राष्ट्र गाजवतोय. ज्यानं मोहिल धुमालचा मोहिल शेठ धुमाल केला तो नवम हिंद केसरी बकासूर महाराष्ट्राची जान आहे. आणि हा नाणीजकरांचा बकासूर हा पण बांधावर का निघालाय? ड्रायव्हर कसबी आहे, ड्रायव्हर कसबी आहे. कधी बकासूरला धरतोय, कधी सोन्याला धरतोय. चल जाऊ दे जोरात, उडव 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 बकासूर. हा हा हा, आता मात्र जोडी पिकअप घेते, परंतु अजून फर्स्ट गिअरवरच गाडी चालली. सेकंड थर्ड टॉप पडायला हवा. घे परताना आणि आता उडव, येऊ दे जोरात. आला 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 नाणीजवाल्यांचा बकासूर आला बघा. धावत नाही, पावंडी येतोय पण गतीने येतोय. येऊ दे जोरात, थोडी गती वाढव, गती वाढव. वेळ 35 सेकंद आणि 97 पॉइंट. बघूया काजा ड्रायव्हर काय करणार. यश खानविलकर गोवळीकरांचा सुंदर आणि वाघ्या पळायला आलाय. जोडीचा ड्रायव्हर, नामांकित ड्रायव्हर, पालुगावचा सुपुत्र काजा. आज काजा आपल्या घरच्या मैदानावर या वर्षीपासून शुभारंभ करतोय. बरीच विश्रांती त्याने घेतली. शिट्टी वाजली आणि हा बैल पण बांधाकडे. हे काय चाललंय मला कळत नाही. सुरुवातीच्या सगळ्याच जोड्या बांधाकडे का जातात? चाल जाऊ दे. काज्याची कमाल आणि या बाल्या बैलाची धमाल. अतिशय सुंदर. काज्याच्या उड्या म्हणजे बागड्यासारख्या उड्या असतात. जबरदस्त. ए, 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 कोणत्या आतमध्ये फिरतात? जर असं कोण जोडीच्या पाठीमागून धावलं तर ती जोडी बाद करणार. फिल्डिंग लावून असलेले पिवळा टी शर्ट वाला. जबरदस्त. आहा, काय बैलांचा वेग आहे बघा. रेकॉर्ड ब्रेक होणार आहे. एवढ्या जोरात घे बाहेरच्या बैलाला आत घे. हो हो, आवर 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 आवर, फिर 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 घे आता. येऊ दे येताना जोरात. काय झालं? बाहेरचा बैल बाहेरच का जातोय? विहान सारखा ताकदीचा ड्रायव्हर बघा, खाली जमिनीला टाचा लावून बैल ओढतोय. आला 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 आला. अतिशय जबरदस्त वेग, मात्र एक्सप्रेस असा वेग आहे. अतिशय सुंदर.
30-50.
30. आदित्य तटकरे बघूया आता काय करतोय तटकरे. भालेकरांची बैल पळवतोय. सरळ जाऊ दे, झेंड्याकडे नको जाऊ, झेंड्याकडे नको जाऊ. अतिशय सुंदर जोडी, चांगला जजमेंट आहे तटकरेचा. बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेर जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. झेंडा सांभाळ. एकदा का बैल फिरली की बैल जोरात येणार. बराच वेळ जातोय, वाकडा तिकडा पळतोय, वाकडा तिकडा. आणि आता घे घे बाहेरच्या बैलाची शेपदर. येऊ दे जोरात. आला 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 आला. शाबास. वा, अंतिम टप्प्यात गती वाढली आहे. वेळ सांगा.
26:49.
26 सेकंद 49 पॉइंट. सन्मानपूर्वक समालोचन कक्षामध्ये या. अथर्व राजन साळवी आपणास विनंती आहे, कृपया आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर यायचं आहे. जरा पाहुण्यांसाठी व्यासपीठ मोकळं करून द्या.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. हा सुद्धा एक जबरदस्त असा ड्रायव्हर आहे, पाडगावचा सुपुत्र. सुंदर अशी जोडी पळते बघा, दोन्ही ब्लॅक टायगर या ठिकाणी पळत आहेत, सर्जा आणि बारक्या. हा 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 हा, सुंदर असं परतान झालंय, अतिशय जबरदस्त. एवढे एक सर्जा, वा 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 वा, अतिशय सुंदर.
21.77.
21 सेकंद 77 पॉइंट. आपण पुन्हा सांगितले त्याबद्दल धन्यवाद. लुमणी किंवा कासरा हातात असायला हवा, नुसती शेप धरली तर जोडी बाद असणार आहे. नामांकित जोडी ट्रॅकवर येते, चंदर आणि मुरलीची जोडी. श्री विष्णू दुडे देवदेवाले यांचा साज पळायला येतोय. जबरदस्त वेगाचा ड्रायव्हर आहे. चंदर आणि मुरली ज्या जोडीला आतापर्यंत अनेक चिखलाची मैदानं गाजवले ती जोडी या ठिकाणी येते. विष्णू दुडे देवदेवाले. शिट्टी वाजली, एक चंदर. बघा बैलाची गती काय, ड्रायव्हरचा बघा काय अनुभव आहे, त्याला माहित आहे परतानापर्यंत आपल्या बैलाला धरायचं आणि आता घे चंद्रला घे. अरे आला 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 आला, जबरदस्त. बघा कसा ड्रायव्हर पळतोय, याला म्हणतात मर्दानी ड्रायव्हर. जबरदस्त, सुंदर.
21.11.
21 सेकंद आणि 11 पॉईंट. मगाचा 21.77चा रेकॉर्ड ब्रेक होतोय.
जोडी मालकाचं.
सुरत.